आज या ठिकाणी आदिवासी आक्रोश मोर्चा शहाद्यामध्ये निघाला. सर्व आदिवासी समाजाचे संघटनांचे पदाधिकारी, राजकीय पक्ष असतील, संस्थांचे प्रतिनिधी, कार्यकर्ते, उपस्थित सर्व मित्रांनो, सर्वांना जय आदिवासी, जय जवाहर. हा मोर्चा म्हणजे आदिवासींची ताकद आहे, आदिवासींचा आवाज आहे. ज्या अर्थी आदिवासींना जे आरक्षण मिळालेलं आहे, आदिवासी म्हणून जो आम्हाला दर्जा मिळालेला आहे, भारतीय राज्यघटनेने दिलेला आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माननीय मुंडा साहेब, डॉक्टर मुंडाजी, सर्व घटना समितीने मिळून हे आरक्षण दिलेलं आहे. आज कुठेतरी जो समाज, बंजारा समाज, धनगर समाज, कोणत्या समाजाच्या विरुद्ध आम्ही नाही, आदिवासी जातपात मानत नाही, पण असा कोणीतरी उठतो आणि आम्ही आदिवासी सारखा दिसतो, या दिसण्याला काही महत्व नाही. आदिवासी असायला पाहिजे, आदिवासी जन्मायला पाहिजे. आणि म्हणून आदिवासीचं आरक्षण ज्याला घ्यायचं असेल त्याला मूळ गाव दाखवावं लागेल. तुझी भूमी कोणती आहे, कोणत्या गावचा मूळ निवासी आहे दाखवा लागणार आहे. कुठेतरी हैदराबादच्या गॅजेटियरमध्ये आमची माहिती आहे, हे महाराष्ट्रामध्ये चालणार नाही. इतर राज्यामध्ये कोणाची दिशाभूल करून एखाद्या यादीमध्ये घुसले असतील आदिवासींच्या यादीमध्ये, पण महाराष्ट्र हे कधी खपवून घेत नाही. महाराष्ट्र ही ही भारत देश खाजा नायक तंट्याबील बिरसा मुंडाची भूमी आहे. आदिवासी क्रांतिकारकांनी आदिवासी होणारा हमला, आक्रमण, आपल्या जमिनीचं संरक्षण, आपल्या संस्कृतीचं संरक्षण करत आले, त्याचा आमचा इतिहास आहे आणि तो इतिहास थांबणार नाही. हे सर्व आदिवासी, तुम्ही सर्व पुढारी, आपल्याला आदिवासीचं संरक्षण करायचं आहे आणि ही लढाई लढायची आहे, एवढं तुम्हाला मी आवाहन करतो. घटनेची लढाई आहे, आरक्षणची लढाई आहे. मित्रांनो, त्या हैदराबाद गॅजेटियरमध्ये बंजारा आणि धनगर समाजाची फक्त लोकसंख्या दिलेली आहे, पुरावा काही नाहीये, पण अफवा तयार करून खोटी माहिती देऊन हे आरक्षण मागतायत. आपण मागे आपल्याला माहिती आहे, दहा वर्ष धनगरची केस चालली. धनगर समाज हा भटक्या जमातीत आहे, त्यांनी पण आदिवासी आरक्षण मागितलं होतं. आपण त्या ठिकाणी कोर्टात लढलो होतो, तुम्ही सर्व होतात, आपली संस्था आदिवासी हक्क संरक्षण समिती होती, लढलो हायकोर्ट सुप्रीम कोर्टात, धनगर समाजाला आदिवासी दर्जा मिळाला नाही. मग धनगर समाज, बंजारा समाज, वंजारा समाज जे असतील हे भाऊबंद सर्व भटक्या जमातीवाले, त्यांना आरक्षण आहे, इकडे घुसायची काय गरज आहे? मित्रांनो, आपण सावध यासाठी व्हायला पाहिजे. आदिवासींच्या I A S, collector, मोठ्या मोठ्या जागा अजून रिकाम्या आहेत.
मेडिकल कॉलेज, इंजिनिअरिंग मोठ्या मोठ्या ठिकाणी रिक्त जागा आहेत, अधिकाऱ्यांच्या जागा रिक्त आहेत, आदिवासी आमदार, खासदार, नगरसेवकची जागा रिक्त आहेत. आदिवासींचं सामाजिक, राजकीय, आर्थिक आरक्षण यांना पळवायचं आहे, प्रशासकीय आरक्षण पळवायचं आहे. आणि म्हणून ही आरक्षणची जी मागणी जे बंजारा समाज करतायत हे घटना बे बेकायदेशीर आहे. जे त्यांचे लोक मागणी करतायत त्यांना माझं आव्हान आहे, हा आदिवासी समाज गरीब जरूर असेल पण आमची संस्कृती, आमचा इतिहास आणि मा-, आमचे मानववंशशास्त्रीय पुरावे आमच्या सोबत आहेत, म्हणून आम्ही आदिवासी जमातीच्या यादीमध्ये आहोत. कोणता बी समाज महाराष्ट्रातला आजपर्यंत आदिवासींच्या नेत्यांनी आदिवासी आमदार खासदारांची एकजूट आहे. महाराष्ट्रात एकोणीसशे पन्नासला जेव्हा यादी झाली त्यानंतर यादीमध्ये एक पण इतर समाज घुसला नाही, हा आमचा इतिहास आहे, घुसू दिलं नाही. हे आदिवासी आमदार खासदारांची युनिटी आहे. त्यांचे पन्नास आमदार खासदार त्यांना पत्र देतील त्याची काही व्हॅल्यू नाही. भारतीय घटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली, त्याच्यामध्ये जे समितीने लिहिलं ते फायनल आहे. आदिवासी आमदारांची उद्या झिरवाळ साहेब मंत्री महोदय यांनी मिटिंग घेतलेली, ते पण आदिवासी आहेत. माननीय आमदार साहेब जाणार आहेत, मलाही निमंत्रण होतं, मी जाणार नाही, पण आमदार साहेब जाणार आहेत. जे पण आदिवासी आमदार आणि आपले नेते महा-, राज्यस्तरीय ठरवतील त्याच पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक एक जिल्हास्तरीय मोठा मोर्चा व्हायला पाहिजे. आपल्या जिल्ह्यामध्ये सात नोव्हेंबरला तो जिल्हास्तरीय मोर्चा सर्व मिळून ठरवलेला आहे, मी नाही ठरवलं. सात तारीख आहे, लक्षात ठेवा, सात, सात, सात ऑक्टोबर, सात ऑक्टोबरला नंदुरबारला कलेक्टर ऑफिसर मोर्चा आहे, सर्वांनी यावं. पण आदिवासी आपलं जे आरक्षण आहे ते आपल्या हक्काचं आहे. कोणत्या बी बोगस आदिवासी असेल, खोटारडा असेल आणि कोणता ज्याचा संबंध नाही असा समाज जर आदिवासींची मागणी करत असेल त्यांना आरक्षण मिळणार नाही. फक्त आपण जागृत राहायला पाहिजे, जागा राहायला पाहिजे, आपली संस्कृती टिकवायला पाहिजे. संस्कृती हे आपला मध्यबिंदू आहे. संस्कृती नसेल, प्रथा परंपरा नसतील, आपली भाषा, आपले रीतिरिवाज, आपलं नैसर्गिक धा-, धार्मिक विधी परंपरा हे सर्व आपलं संरक्षण करावं लागेल. हे आपण लक्षात ठेवा. युवक लोकांनी नेतृत्व करा. आम्ही आमच्या सो-, आपल्या सोबत आहोत. आपलं आदिवासींचं आरक्षण रक्षण करण्यासाठी आम्ही लढायला तयार आहोत. कोर्टाची लढाई आम्ही लढू, चिंता करू नका. कोर्ट आमच्या बरोबर आहे. रस्त्यावरची लढाई सर्व एकत्र मिळून लढू. धन्यवाद.